पवारांना मराठा आरक्षण द्यायचं नव्हतं आणि देवेंद्र फडणवीसांनी ते दिलं. याच्या पुढचा जो तुमचा तुमच्या समोर येणारा प्रश्न असतो तो हे आरक्षण टिकलं का नाही मग सर्वोच्च न्यायालयात आणि त्याची जबाबदारी?
उद्धवजींनी केलेल्या अतिशय बेजबाबदार पद्धतीने चालवलेल्या सरकारमुळे त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयासमोर सुद्धा देवेंद्रजीने दिलेलं आरक्षण टिकलं होतं आणि मग ज्यावेळेला लार्जर बेंचकडे गेलं त्याच्या निवाड्यातच गोष्टी म्हटल्या आहेत की मागासवर्गीय आयोगाचा तत्कालीन रिपोर्ट हा तुम्ही प्रोड्यूस केला नाही, तो इंग्लिशमध्ये प्रोड्यूस केला नाही, एन नंबर ऑफ तारखांमध्ये तुमचे वकील उपस्थित राहिले नाही. उद्धवजीच्या सरकारने आणि उद्धवजींनी जे देवेंद्रजींनी टिकवून सुप्रीम कोर्टापर्यंत टिकवलं होतं ते लार्जर बेंचसमोर का गमावलं? महाराष्ट्र ही जी घोडचूक उद्धव ठाकरे यांनी केली त्यामुळे मराठा समाजाचं तोंडचं पाणी, हातातलं आरक्षण निघून गेलं, हा माझा उद्धवजींवर थेट आरोप आहे.